नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आत्ताच ओवळे येथील बिनजोडचे मैदान झालेले आहे. त्याचबरोबर कृष्ण केसरी हे आदतचे मैदानही झालेले आहे आणि उद्या येत आहे पुणे जिल्हा केसरी हे मैदान. तर मित्रांनो, या मैदानानंतर आपणास निंबाळकर सर, त्यांचा सर्जा, आदत सुंदर, विठ्ठल नाना ड्रायव्हर, बकासूर, मोहिल शेठ धुमाळ हे सर्व ही टीम उद्याच्या मैदानानंतर आपणास कुठे पाहावयास मिळणार ये. मित्रांनो, आत्ताच ओवळे येथे बिनजोडच्या शर्यती पार पडल्या आणि या शर्यतीमध्ये बकासूर आणि पक्षा होते आणि त्यांना या बिनजोडच्या शर्यतीमध्ये हार पत्करावी लागली. त्यातला सुद्धा काहीतरी कारण असणार. बकासूरला पक्षा बैल हा थोडा कमी पडला असावा, नाहीतर शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा हात चलाखीपणा कमी आला असावा, असे काही नाही काही कारण असणार. तर असो, हार आणि जीत ही असतेच. तर मित्रांनो, यानंतर उद्या म्हणजे उद्याच्या मैदानावर पुणे जिल्हा केसरी या मैदानावर बकासूर असणार आहे आणि उद्या बकासूरची कामगिरी आपणास पाहावयास मिळणार आहे. मित्रांनो, उद्याच्या या मैदानावर म्हणजेच पुणे जिल्हा केसरी या मैदानावर पहिल्या क्रमांकास एक लाखाचे बक्षीस आहे, दुसऱ्या क्रमांकासाठी बहात्तर हजार आहे, तिसऱ्यासाठी पंच्याण्णव आहे. अशा प्रकारे बरीचशी बक्षिसे आहेत. एकूण सात बक्षिसे या मैदानावर आहेत आणि या मैदानावर बरेचसे म्हणजे निम्मा टॉपचे बैल असणारच आहेत. त्यामध्ये बकासूरचाही समावेश आहे आणि बकासूरसाठी हे घरचे मैदान आहे, म्हणजेच येथे बकासूर हा शंभर टक्के येणारच आहे. त्यानंतर रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि आदत सुंदर हे या मैदानावर येणार नाहीत, तर ते येणार आहेत एक तारखेच्या मैदानावर. त्यामध्ये आताच एक श्रीकृष्ण केसरी हे मैदान पार पडले. हे मैदान आदतचे होते आणि या मैदानावर बबलू शेठ मुंबई द्वारली यांचा हरण्या होता आणि आदत सुंदर म्हणजे रणजित सर निंबाळकर यांचा आदत सुंदर हा सुद्धा या मैदानावर होता. म्हणजे या दोन बैलांचा पैरा होता, आदत सुंदर आणि बबलू शेठ यांचा हरण्या. तर यामध्ये त्यांनी गट पास चांगल्या फरकाने केलेला होता आणि सेमीमध्येही विजयी ठरले होते. परंतु फायनलला अटीतटीची लढत झाली आणि फायनलमध्ये बबलू शेठ आणि रणजित सर निंबाळकर यांनी दुसऱ्या गाडीवर आक्षेपसुद्धा घेतला की शेवटला फायनलला राजा आणि सर्जाची गाडी होती, त्या गाडीवर आक्षेप घेऊन त्यांनी सांगितले की गाडीला ड्रायव्हरने काहीतरी टोचन लावले होते अंधाराचा फायदा घेऊन, परंतु आयोजकांनी त्यांचे म्हणणे ऐकून घेतलेले नाही, असे निंबाळकर सर यांनी सुद्धा त्यांच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर आयोजकांनी त्यांची बाजू घेणे आवश्यक होते, कारण हरण्या आणि आदत सुंदर हे रीतसर पळून त्यांना दुसरा क्रमांक मिळाला. पहिला क्रमांक आदत सुंदर आणि हरण्या यांचाच होता, परंतु मागून राजा आणि सर्जा यांची गाडी ओव्हरटॅक करत येऊन ती थोड्या फरकामध्ये पुढे गेली, म्हणजे एक दोन फुटाच्या अंतरावर थोडीशी पुढे होती, म्हणून त्या गाडीला एक नंबर देण्यात आला. परंतु राजा आणि सर्जाची गाडी ही तशी पाहिल्यास बऱ्याचशा अंतराने मागे होती आणि अचानक पुढे कशी आली, तिला काहीतरी गडबड केलीच असावी म्हणून ती पुढे आली अशा प्रकारे. आणि त्यांनी आयोजकांना निंबाळकर सर यांनी सांगितले सुद्धा, परंतु त्यांचे कोणी ऐकलेले नाही, परंतु त्यांना दुसरा क्रमांक त्या मैदानावर मिळाला. तर त्यांनी सांगितले की आयोजकांनी असे करून द्यायला नव्हते पाहिजेत, परंतु ती तसे झालेले आहे आणि अंधाराचा फायदा घेऊन ड्रायव्हरने काहीतरी बैलांना पिन टोचली असावी. मित्रांनो, उद्याच्या या मैदानावर आपणास बकासूर दिसणार आहे पुणे जिल्हा केसरी या मैदानावर, आणि त्यानंतर बकासूर, सर्जा, रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि आदत सुंदर हे तीनही बैल आपणास दिसणार आहेत, ते म्हणजे स्वराज्य केसरी या एक तारखेच्या मैदानावर. या एक तारखेच्या मैदानावर रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा, सुंदर, विठ्ठल ड्रायव्हर आणि त्यानंतर बकासूर बैलाचे मालक मोहिल शेठ धुमाळ आणि वैभव साळुंके, बकासूर ही सर्व टीम आपणाला या एकच मैदानावर दिसणार आहे. त्यानंतर ती म्हणजे एक तारखेच्या हे मैदान असणार आहे स्वराज्य केसरी खासदार माननीय रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान आहे. हे मैदान शुक्रवार दिनांक एक तीन दोन हजार चोवीस रोजी होणार आहे आणि या मैदानाचे स्थळ आहे फलटण जाधववाडी येथे हे मैदान असणार आहे. आणि या मैदानावर बक्षिसेही चांगली आहेत आणि बैलही भरपूर येणार आहेत. तर या मैदानावर सप्तहिंद केसरी सुंदरसुद्धा असणार आहे आणि कॉकटेल आणि इतर ते लारा वगैरे काही आहे ते सर्वच बैल या मैदानावर येणार आहेत. चर्चा सध्या चालू आहे, त्यांची तयारीमध्ये आहेत. एक तारखेच्या मैदानावर जे काही बैल उद्याच्या मैदानावर येणार नाही ते बैल एक तारखेच्या मैदानावर सर्वच असणार आहेत.
तर त्या एक तारखेच्या मैदानावर आपण बक्षिसे पाहूया. थोडक्यात बक्षिसे पहिल्या क्रमांकासाठी एक बुलेट आहे प्रथम क्रमांकासाठी, त्यानंतर दुसऱ्या क्रमांकासाठी दुचाकी मोटरसायकल असणार आहे आणि तिसऱ्या क्रमांकासाठी पन्नास हजार आहेत, चौथ्यासाठी तीस आहेत, पाचव्यासाठी वीस हजार आहेत, सहाव्यासाठी पंधरा असणार आहेत, सातव्यासाठी दहा हजार आहेत. अशा प्रकारे येथे बक्षिसेसुद्धा आहेतच. मित्रांनो, उद्याच्या मैदानानंतर सर्वात मोठे आणि टॉपचे आणि नामांकित असे फुल गर्दी करणारे प्रेक्षकांनी भरलेले असे मैदान म्हणजे एक तारखेला होत आहे. आणि या एक तारखेच्या मैदानावर बकासूर, सर्जा, त्यानंतर महिंब्या, सप्तहिंद केसरी सुंदर, भारतसुद्धा येण्याची चर्चा आहे. तसेच बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि सर्वच बैल या मैदानावर येण्याची शक्यता आहे. जे काही टॉपमध्ये सध्या चालू आहेत बैल, ते बैल या मैदानावर एक तारखेच्या आपणास पाहावयास मिळतील. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. उद्या पाहूया बकासूर किती मजल मारत आहे ते उद्या आपणास समजणारच आहे. उद्या पुणे जिल्हा केसरी हे मैदान होत आहे आणि या मैदानावर बकासूर येणार आहे. मित्रांनो धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह दुसऱ्या व्हिडिओमध्ये.